आणि चव्हाण चला आपण गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये चला गाडी आणण्यासाठी, गट गट क्रमांक त्रेचाळीस आणि तास क्रमांक नऊ मध्ये गाडी आणण्यासाठी चला ज्ञानी मामा.
हा ड्रायव्हर लोक आपलं बक्षीस घेऊन जा.
जोईवाल्यांची गाडी
सनी ड्रायव्हर वरळी देवाची आपण आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. एकवीस मध्ये ड्रायव्हर विजेता आपण आपलं बक्षीस घेऊन जा. शुभम ड्रायव्हर खेच्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
बघा बघा सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक बत्तीस मध्ये एक गावे गणपती नवरेकरांचा संदीप काटकर, मुंबई पोलीस महेश काटकर, युवा दूध उत्पादक अक्षय काटकर, तसेच पैलवान विजयजी बनसोडे आणि गणेशजी काटेकर आणि कटकर यांच्याकडनं शंभू ड्रायव्हर वाघा यांच्याकरिता दिलं बक्षीस आपण यांच्याकरिता एक हजाराचे इनाम आलेले, तो आपण मालकाकडनं घ्यायचे इनाम त्यांच्याकडे आपला.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. काय बोलतो सनी ड्रायव्हर उरळीकर गाडी क्रमांक पंचेचाळीस मध्ये गाडी जायचं आहे. प्रशांत ड्रायव्हर चिंचणेकर लक्ष गाडी जा बावधानकरांच्या.
एकोणचाळीस मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. मध्ये सलगरी किंग प्रशांत वरची गाडी पळते. शेवटच्या क्षणाला अतिशय
आदतचा सुद्धा कस पडाला. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काय पण घडू शकतं. अतिशय सुंदर गट क्रमांक चाळीस.
आणि पंचेचाळीस मध्ये लढा सहा गाड्या पळतात.
संभाजी नाईक यांचा राजा अभि सावधान यांचा राजा पावती क्रमांक एक एक हजार अडतीस. अतिशय सुंदर आणि एक नंबर दाखवणारे क्रमांक सेहेचाळीस सत्तेचाळीस विजेता. पहिला पळून चालत नाही, गती असून चालणार नाही, शिस्त महत्वाची आहे. ड्रायव्हर सुद्धा तोला मोलाचा आणि शिस्तीचा पाहिजे. मध्ये सुंदर अशी गाडी आणतोय नितीन पर्याय लढत देतोय अतिशय सुंदर. गड क्रमांक सत्तेचाळीस चा निकाल, गड क्रमांक सत्तेचाळीस चा निकाल आहे. सात क्रमांक सहा मधून पाहिजे अठ्ठेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. निकालात मैदानावरती बसणाऱ्या वगारी जॉकेटचा खेळ चालू आहे. आदत मैदानाचा असे तसे आदत तयार होत नाही, त्यांना आपल्याला कोणाला लावा लागतोय. आणि शेवटी अतिशय सुंदर. गड क्रमांक अठ्ठेचाळीस चा निकाल, निकाल आणि निकाल. अठ्ठेचाळीस चा निकाल आहे. सात क्रमांक चार मधून पडणारी चालू भाका ग्रुप माणकिवली यांचा सूर्याचा पारणा सुटणारी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. सुंदर अशा दहा गाड्या बसा, दहा गाड्यांमध्ये रणा संग्राम चालू आहे. बाजूला सुरुवात होतोय. आणि आज सुंदर अशी गाडी पळतोय. अतिशय सुंदर आणि आड्या चांगला लढत देतोय, परंतु शेवटी वर्चस्व पटकावलं. गड क्रमांक एकोणपन्नास चा निकाल, निकाल आणि निकाल. एकोणपन्नास चा निकाल. तास क्रमांक पाच दोन पलगाडी पन्नास या मैदानात पन्नास आणि पन्नास मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पन्नासाव्या गटाचा गट विजेता. इथं पळून चालणार नाही, शिस्त पाहिजे, शिस्ती बरोबर ड्रायव्हर चालक पाहिजे. पड्याळ अतिशय सुंदर आणि ही वर्चस्व पटकावलं अभि ड्रायव्हर वैतागकरांनी. पन्नास योगेश शेठ पाटील, प्रवीण शेठ पाटील, महेश शेठ पाटील व सुरज शेठ गडगे यांचा बिल्ला पाहिला. सुंदर गाडी, सुंदर गाडी आणली अभि ड्रायव्हर वसारकरांनी. ही गाडी सेमीसाठी पास झाली. गुरुनाथ शेठ पाटील दुकानने आपला आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, एकोणतीस मध्ये ज्या गाडीला निकाल दिलेला आहे त्या बैलगाडी मालकाने आपला आदत नोंद या ठिकाणी दाखवा नाही आणि ऑब्जेक्शन घेताना पंचांनी सकाळी सांगितलं होतं की पैसे दोन हजार रुपये भरल्याशिवाय ऑब्जेक्शन आदतचं चेक केलं जाणार नाही, परंतु त्या गाडी मालकाने दुसरे ऑब्जेक्शन घेतलेले आणि दोन हजार रुपये भरलेले आहेत. त्यामुळे एकोणतीस मध्ये बैलगाडी मालक इथं उपस्थित आहेत दत्ता पाटील, त्यांच्यापाशी आपण यायचे आयोजक आहेत आणि त्यांना तो कोड दाखवायचा आहे एकोणतीस मध्ये. बघू एकोणतीस नाव. शुभम योगेश पाटील, उमल शेठ पाटील भुसाटणे, विनोद ग्रुप भुसाटणे यांच्याकडनं देखील समालोचन करण्यासाठी पाचशे सेना मानलेला आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. आता सुंदर गाडीमध्ये संदीप लोखंडे ढवळकरांच्या काजव्यातील त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला बंटी ड्रायव्हर या ठिकाणी पाचशे रुपये बक्षीस आहे. बंटी ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडे घ्यायचं आहे. येऊ द्या. साठशे बैलगाडी मालक गाड्या या ठिकाणी बाबांची सुंदर गाडी पळाली. प्रसन्न टीवाला हा एकोणतीस मध्ये या ठिकाणी कोकण सुजल सुनील गायकवाड किल्ले सुंदर अशा गाड्या पळतात, अकरा गाड्या पळतात आणि अकरा जणात लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता एकावन्न गटाचा. एका जणा एकाला दुसऱ्याचं मात्र केलं. आर्याल सुंदर असे दोघ जण पळतात, पड्याल एकावन्न पळतोय आणि निर्वाद वर्चस्व.
ते गाडीचा वाटोला केला ते.
आणि ड्रायव्हर लोक आपल्याला काल सूचना दिलेली. एक बाद झाला, दोन बाद झाल्या. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशी लढत आहे तिघात. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? मारली बाजी. गड क्रमांक बावनचा निकाल. तुम्ही चार ती पाच कशी काय नामवंत सुट्टी मेकर यांच्याकडनं देखील दोनशे रुपयाचे इनाम आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सुटला या मैदानात त्रेपन्न सुटला आणि त्रेपन्न मध्ये धुळा उडायला लागला. सुंदर अशा गाड्या पाहतात आणि सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी काटा कीड लढत सुरू आहे. कोण होणार या ठिकाणी त्रेपन्नावा गट विजेता?
मैदान सुंदर गड्यामध्ये सुंदर अशी लढत
चार नंबर.
या ठिकाणी एकावन्न सुटला. चोपन्न सुटला आणि चोपन्न मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतात, गाड्यावरती लक्ष द्यायचं आहे.
मधले मधले मधलेच.
आणि शेवटच्या प्रणवनं डबल टाप टाकला. गड क्रमांक चोपन्नचा निकाल. चोपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी. सुटला. गड क्रमांक पंचावन्न सुटला आणि पंचावन्न मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतात इकडं सुंदर अशी गाडी मध्ये अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. छोटू ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व आहे. गड क्रमांक पंचावन्न निकाल. पंचावन्न निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी. सुंदर अशी लढत चालू आहे. श्री खेळ आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. इकडं दोघात लढत चालू झाली आणि इकडं फोर बाय फोर गजाने आणि
लागला.
शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? आर्यान गोळी आणि पड्यार या ठिकाणी आदतचा रणसंग्राम आणि सुटला क्रमांक अठ्ठावन्न या मैदानातील आणि अठ्ठावन्न मध्ये लढत चालली. कोण होतं अठ्ठावन्न गटाचा गट विजेता? कारण गटा
ड्रायव्हर बी पडले,
बघा बघा बघा
कार बी तुटले, पहिला सुटले डायरेक्ट.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. या दोघांच्या लढत चालू
आता फळ्या येतात परतून आड्यार परतू पड्यार बाजीनाना विशाल. दुसरा बाजारा बाकीच्या गाड्या पळतात. सुंदर अशी लढत आहे. गाड्यांवरती लक्ष द्या. जिगरबाज बैलांनी त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ अतिशय सुंदर अशी लढत निकाल चालू आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली पंच निकाल. मैदानाचा पेडगावकरांचं एक नामवंत असं जुनं पारंपरिक मैदान आणि मैदानातील साठ पळतोय आणि साठ मध्ये लढत चालू आहे. इकडं दोघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. अतिशय सुंदर अशी लढत, दोघात लढत चालू आहे. काटा किर्र अशी लढत. पंच निकाल. गाडा क्रमांक सातचा निकाल, निकाल आणि निकाल.
या ठिकाणी आधार कार्ड आणि बाकीचं डॉक्युमेंट सापडलेलं आहे. आपलं आधार या ठिकाणी डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. हा पंकज ड्रायव्हर कागदकर, टेंबरे टेंबरे गाडी गट क्रमांक एकसष्ट मध्ये तास क्रमांक थर्टी गेली.
मागा बघा. मजा येते का आदतच्या शर्ती बघायला?
गौतम सेठ कांबळे यांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.